नमस्कार मित्रांनो, आज आपण अशा विषयावर बोलणार आहोत जो सध्याच्या प्रत्येकाच्या आयुष्याशी जोडलेला आहे, ते म्हणजे Healing. नेमकं Healing म्हणजे काय? तर मन दुखवलेलं असतं पण कुणाला सांगता येत नाही. सगळं ठीक दिसतं पण आतून काहीतरी तुटलेलं असतं. जर तुम्हालाही असं वाटत असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण आज आपण Healing ची खरी अर्थ, प्रक्रिया आणि गरज समजून घेणार आहोत. Healing म्हणजे काय? तर Healing म्हणजे फक्त आजार बरा होणं नाही, तर Healing म्हणजे मनावर झालेल्या जखमा हळूहळू भरून काढणं, जुन्या वेदनांना स्वीकारणं, स्वतःला पुन्हा शांत, स्थिर आणि मजबूत बनवणं. आपण शरीराला जखम लागली की लगेच औषध लावतो, पण मन दुखवलं की आपण ते दुर्लक्ष करतो. Healing म्हणजे मन, भावना आणि आत्मा या तिन्ही पातळीवर स्वतःला बरे करणं आहे. आपल्यालाही Healingची गरज पडते का? तर हो. आजचा माणूस बाहेरून हसतो पण आतून खूप थकलेला असतो. नात्यामधील दुखणं, अपमान, विश्वासघात, अपेक्षा पूर्ण न होणं, आर्थिक कौटुंबिक ताण, सतत तुलना, हे सगळं मनावर साठत जातं आणि मग एक दिवस मन म्हणतं, बस आता नाही जमत. याच ठिकाणी Healingची गरज सुरू होते. Healing म्हणजे पळ काढणं नाही. खूप लोक असे समजतात की Healing म्हणजे कमकुवतपणा, पण सत्य हे आहे की Healing म्हणजे स्वतःशी प्रामाणिक होण्याचं धैर्य आहे. दुखतंय हे मान्य करणं, रडावयास वाटतंय हे स्वीकारणं आणि मला वेळ हवा असं सांगणं, हे सगळं Healingचाच भाग आहे. Healing सुरू कशी करायची? तर Healing एका दिवसात होत नाही, ती एक प्रक्रिया आहे. स्वीकार, मला त्रास होतोय, मला दुखावलं गेला आहे, हे स्वतःला सांगणं ही पहिली पायरी आहे. व्यक्त होणं, रडणं, लिहिणं, बोलणं, मन मोकळं करणं खूप गरजेचं असतं. सोडून देणं, जुने राग, अपराध भाव, वेदना हळूहळू सोडायला शिकणं, स्वतःशी जोडणं, शांत बसणं, मेडिटेशन करणं, प्रार्थना, स्वतःशी संवाद साधणं, हे Healingचे प्रकार आहेत. Emotional Healing भावनावरून जखम भरून काढते. मेंटल Healing नकारात्मक विचार करणं कमी करते.
स्पिरिच्युअल Healing म्हणजे आतून शांत, स्थिर व्हायला शिकवते. आणि सेल्फ Healing स्वतःचं स्वतःला समजून घेणं बरं करते. Healing आणि वेळ लक्षात ठेवा, Healingला वेळ लागतो, पण ती नक्की होते. जसं झाड वाढायला वेळ लागतो, तसंही मनाला वेळ द्यावा लागतो. आज तुम्ही बरे नसाल तर स्वतःला दोष देऊ नका, फक्त स्वतःला वेळ द्या. द्वेष तर सर्व देतात, पण वेळ खूप कमी लोक देतात. मन शांत होतं, निर्णय स्पष्ट होतात, आत्मविश्वास वाढतो, स्वतःवर प्रेम वाढायला लागतं, आयुष्यात पाहण्याचं दृष्टिकोन बदलतं. त्यासाठी स्वतःला वेळ द्या. Healing म्हणजे पुन्हा स्वतःसारखंच होणं. Healing म्हणजे सेल्फ लव्ह. Healing म्हणजे सेल्फ एकमेकांशी जोडलेलं असतं. जेव्हा तुम्ही स्वतःला समजून घेता तेव्हाच Healing सुरू होते. मी महत्त्वाची आहे, माझ्या भावना वैध आहेत, माझा स्वतःशी जगण्याचा एक नवा अनुभव आहे, हे विचार आले की Healing आपोआप सुरू होते. आज जर तुमचं मन दुखावलेलं असेल तर लक्षात ठेवा, तुम्ही एकटे नाही, तुम्ही कमजोरही नाही आणि तुम्ही नक्की बरे होणार आहात. कारण Healing ही एक अशी सुंदर यात्रा आहे, तिची सुरुवात स्वतःवर विश्वास ठेवण्यापासूनच होते. हा व्हिडिओ तुम्हाला जर उपयोगी वाटला असेल तर लाईक करा. तुम्हाला Healingची का गरज आहे हे कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका आणि Healing असा शब्द कमेंटमध्ये लिहायलाही विसरू नका. असेच पॉझिटिव्हिटी माइंडसेट बदलण्याचा व्हिडिओ चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि हो, तुमच्या कोणत्या फ्रेंडला, रिलेटिव्सला किंवा तुमच्या जवळच्या एका माणसाला जर Healingची गरज असेल तर हा व्हिडिओ त्यांना शेअर करायला विसरू नका. आपण असेच व्हिडिओ घेऊन येऊ आणि पुढच्या व्हिडिओमध्येही काहीतरी नवीन आणि आत्मविश्वास भरून येणारा व्हिडिओ पाहू. तोपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि स्वतःसाठी Healing करणं विसरू नका, कारण Healing हाच एक असा उपाय आहे जो मनाचा त्रास कमी करतो आणि स्वतःला स्वतःशी मिळवतो. धन्यवाद.